तर दुसरीकडे नाशिकमध्ये महायुतीची बैठक होती, मात्र या नाशिकमधील महायुतीच्या बैठकीला Chhagan Bhujbal यांनी दांडी मारलेली आहे. जिल्ह्यात असूनही बैठकीला Chhagan Bhujbal हे गैरहजर होते, त्यामुळं चर्चांना उधाण आलंय. Chhagan Bhujbal हे सुद्धा महायुतीमध्ये नाराज आहेत का, राष्ट्रवादीमध्ये नाराज आहेत का, अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. नाशिकमध्ये महायुतीची बैठक होती, मात्र या बैठकीला Chhagan Bhujbal हे अनुपस्थित होते, उपस्थित राहिले नव्हते. Chhagan Bhujbal हे खरं तर नाशिक जिल्ह्यातच होते, मात्र तरी सुद्धा ते या बैठकीला का आले नाहीत अशी जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. एकीकडे राज्यसभा निवडणुकीसाठी उमेदवारी मिळाली नाही यावरून Chhagan Bhujbal यांना विरोधकांनी चिमटे काढलेले आहेत. स्वतः Chhagan Bhujbal यांनी सुद्धा राज्यसभा उमेदवारीसाठी माझं नाव हे समोर आलं होतं, मात्र ऐन वेळेस सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिल्यानंतर Chhagan Bhujbal हे नाराज आहेत का अशी जोरदार चर्चा सुरू होती. त्यातच आता नाशिकमध्ये महायुतीची बैठक पार पडते आणि या बैठकीला Chhagan Bhujbal हे नाशिकमध्ये असून सुद्धा उपस्थित राहिले नाहीत, त्यामुळे चर्चांना उधाण आलंय.